हं, तुमचं श्रद्धेवर किती विश्वास आहे? पण थांबा, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की सगळी श्रद्धा योग्यच असेल असं नाही. होय, काही श्रद्धा तुमचं उद्धार करतात आणि काही श्रद्धा तुम्हाला विनाशाकडे घेऊन जातात. मग तुमची श्रद्धा कोणत्या प्रकारात मोडते? सात्विक, राजसिक की तामसिक? आज आपण उलगडणार आहोत श्रद्धेचं गूढ आणि श्रद्धेच्या नावाखाली चालणाऱ्या अंधश्रद्धेचं भयंकर सत्य. जर खरंच स्वतःला समजून घ्यायचं असेल तर हा अध्याय चुकवू नका. Hello everyone, welcome to BookPodCastZone. मी आहे किरण.
आणि मी नयन. आज आपण Bhagavad Gita च्या सतराव्या अध्यायावर, म्हणजे Shraddha-Traya Vibhaga Yoga यावर चर्चा करणार आहोत.
हो, आणि यासाठी आपले मुख्य सोर्सेस अर्थातच Bhagavad Gita आहे आणि सोबत Swami Mukundananda यांचं विश्लेषण पण आहे.
अगदी. त्यामुळे आपल्याला या अध्यायातले जे खोल इन्साइट्स आहेत ते समजायला मदत होईल.
बरोबर. म्हणजे ही चर्चा जरी कुरुक्षेत्रावर अर्जुनानं विचारलेल्या प्रश्नांपासून सुरू झाली असली तरी ती आजच्या आपल्या लाईफसाठी पण खूप म्हणजे खूपच रिलेव्हंट आहे.
हो ना. हा अध्याय आपल्याला सांगतो की आपली श्रद्धा आपले विचार आणि आपल्या ॲक्शन्स, म्हणजे आपल्या कृतींना कसं शेप करते, दिशा कशी देते.
Let's explore this. हा श्रद्धा प्रकार नक्की आहे तरी काय?
हो, तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा, श्रीकृष्ण सांगतात की श्रद्धा ही निसर्गाच्या तीन गुणांवर आधारित आहे: सत्व, रज आणि तम.
Goodness, passion and ignorance.
हं, अगदी. आणि आपल्यावर कोणत्या गुणाचा प्रभाव जास्त आहे यावर आपल्या आयुष्याची दिशा ठरते.
आणि गंमत म्हणजे हे हजारो वर्षांपूर्वी सांगितलेलं तत्वज्ञान आजही तंतोतंत लागू होतं, नाही का?
ॲब्सोल्युटली. तर पहिली म्हणजे सात्विक श्रद्धा. ही काय आहे?
सात्विक म्हणजे शुद्धता, भक्ती याकडे नेणारी.
Exactly, pureness and devotion. For example, आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे समजा पुण्याच्या किंवा मुंबईच्या ट्रॅफिकमध्ये कोणीतरी चुकीचं ओव्हरटेक केलं.
हां, रोजचा अनुभव आहे तो.
हो ना. तर त्याला भडकून शिव्या घालण्याऐवजी किंवा हॉर्न वाजवून त्रास देण्याऐवजी शांत राहणं.
हम्म, कठीण आहे हे.
Choosing a higher response.
Okay, म्हणजे राग कंट्रोल करणं हे सात्विक झालं. मग राजसिक श्रद्धा?
राजसिक श्रद्धा येते पॅशन आणि इगोमधून, म्हणजे प्रसिद्धीसाठी किंवा काहीतरी फायद्यासाठी, मटेरियल गेनसाठी काहीतरी करणं.
अच्छा, उदाहरणार्थ?
समजा एखाद्या मोठ्या सामाजिक कार्यासाठी कोणी देणगी दिली, चांगली गोष्ट आहे, पण त्यामागे मुख्य हेतू जर लोकांकडून फक्त वाहवा मिळवणं असेल.
की माझं नाव होईल, फोटो येतील पेपरात वगैरे.
बरोबर, तर ती झाली राजसिक श्रद्धा. म्हणजे कृती चांगली आहे, पण इंटेन्शनमध्ये पॅशन किंवा इगो आहे.
आणि मग तिसरी, तामसिक श्रद्धा. ही तर नावावरूनच जरा गडबड वाटते.
हो, तामसिक श्रद्धा येते भ्रमातून, म्हणजे डिल्युजनमधून, किंवा मग इतरांना त्रास देण्याच्या हेतूने, इग्नॉरन्समधून.
म्हणजे नकारात्मक.
हो. आणि Swami Mukundananda काय सांगतात की ही श्रद्धा केवळ आपल्या विचारांपुरती मर्यादित नाहीये, ती आपल्या रोजच्या जगण्यात उतरते.
ॲब्सोल्युटली.
आणि श्रीकृष्ण Bhagavad Gita त हेच सांगतात की हे चार मुख्य गोष्टींमध्ये कसं दिसतं: आहार, यज्ञ, तप आणि दान.
अगदी. सुरुवात आहारापासून करूया. सात्विक आहार म्हणजे काय?
ताजा, पौष्टिक, जो सहज पचेल, जो मन आणि शरीर शांत ठेवतो. म्हणजे आपली साधं वरण भात, भाजीपोळी किंवा फळं.
बरोबर. आयुर्वेद पण हेच सांगतो. या उलट तामसिक आहार.
तामसिक म्हणजे शिळं, वास येणारं, खूप तिखट, तेलकट किंवा जंक फूड, प्रोसेस्ड फूड.
हो, जे आळस वाढवतं, शरीराला जड करतं, विचारांमध्ये पण गोंधळ निर्माण करतं. म्हणजे बघा, आपण काय खातो ही अगदी रोजची निवड.
ही सुद्धा एका मोठ्या स्पिरिच्युअल प्रिन्सिपलचा भाग आहे.
इंटरेस्टिंग.
आहे ना?
आता याला जरा मोठ्या चित्रात बघूया. यज्ञ.
यज्ञ म्हणजे आजच्या काळात काय? कर्मकांड नाही ना?
नाही नाही. यज्ञ म्हणजे इथे व्यापक अर्थ आहे, सॅक्रिफाईस किंवा ड्युटी. सात्विक यज्ञ म्हणजे कोणताही स्वार्थ किंवा फळाची अपेक्षा न ठेवता केवळ आपलं कर्तव्य म्हणून केलेलं काम.
म्हणजे?
म्हणजे समजा आपण आपल्या ऑफिसचं काम प्रामाणिकपणे करतोय कारण ते आपलं कर्तव्य आहे, किंवा सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता राखतोय कारण ती आपली सामाजिक जबाबदारी आहे. यात दिखावा नाही, फळाची अपेक्षा नाही.
ओके, गरजूंना निस्वार्थपणे मदत करणं हेही यात येईल.
नक्कीच. आता राजसिक यज्ञ कसा असेल?
हा अंदाज लावू शकतो. दिखाव्यासाठी केलेलं काम.
बरोबर. मोठ्या देणग्या देणं, पण नाव हवं म्हणून, किंवा एखादं कार्य करणं पण त्यातून काहीतरी परत मिळेल ह्या अपेक्षेनं.
हम्म. आणि तामसिक यज्ञ?
तामसिक यज्ञ म्हणजे शास्त्राला धरून नसलेलं, श्रद्धेशिवाय केलेलं किंवा इतरांना त्रास होईल अशा पद्धतीनं केलेलं कार्य, चुकीच्या पद्धतीने केलेलं कर्म.
हम्म, म्हणजे हेतू फार महत्वाचा आहे इथे. आता तपाबद्दल बोलूया, ऑस्टेरिटी.
हो, तप म्हणजे फक्त स्वतःला त्रास करून घेणं नाही. सात्विक तप म्हणजे शरीर, मन आणि वाणीवरचा संयम.
म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल?
शारीरिक तप म्हणजे ब्रह्मचर्य, अहिंसा. वाचिक तप म्हणजे खरं बोलणं, प्रिय बोलणं, कुणाची निंदा नालस्ती न करणं, गॉसिप न करणं.
हम्म, हे महत्वाचं आहे आजकाल.
खूपच. आणि मानसिक तप म्हणजे मनाची प्रसन्नता, शांतता, आत्मसंयम, Mindfulness सारखं.
हे झालं सात्विक. मग राजसिक तप?
राजसिक तप म्हणजे मान, पूजा किंवा प्रसिद्धी मिळवण्यासाठी केलेलं तप, जे स्थिर नसतं, तात्पुरतं असतं, लोकांच्या प्रशंसेसाठी केलेलं.
आणि तामसिक तप?
तामसिक तप म्हणजे मूर्ख हट्टाने स्वतःला त्रास करून घेणं किंवा दुसऱ्याचा नाश करण्याच्या हेतूने केलेलं तप, अज्ञानातून केलेलं.
बापरे, म्हणजे तपाचे पण इतके प्रकार. आता शेवटचं, दान, चॅरिटी.
हो, सात्विक दान म्हणजे कसं असेल?
सात्विक म्हणजे योग्य व्यक्तीला योग्य वेळी योग्य ठिकाणी परतफेडीची अपेक्षा न ठेवता दिलेलं दान.
अगदी बरोबर. देशाकाळाचा विचार करून पात्र व्यक्तीला कुठलाही बडेजाव न करता, मनात कुठलीही परतफेडीची अपेक्षा न ठेवता मदत करणं.
आणि राजसिक दान?
राजसिक दान म्हणजे क्लेशाने दिलेलं, म्हणजे मनापासून नाही किंवा काहीतरी परत मिळेल या अपेक्षेने दिलेलं.
म्हणजे दान दिल्यावर त्याचा उल्लेख सतत करणं किंवा त्यातून काहीतरी फायदा बघणं.
हो, आणि तामसिक दान?
हे तर सोपं आहे अंदाज लावायला. अयोग्य ठिकाणी, अयोग्य वेळी, अपात्र व्यक्तीला तिरस्काराने किंवा अनादराने दिलेलं दान.
बरोबर, किंवा अशी मदत करणं ज्यातून समोरच्याचं नुकसानच होईल. म्हणजे बघा, आहार, यज्ञ, तप, दान या सगळ्या रोजच्या गोष्टीत आपले गुण आणि आपली श्रद्धा दिसून येते.
खरंय. इथे एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट येते पुढे. श्रीकृष्ण शेवटी ओम तत्सत या मंत्राबद्दल सांगतात. याचं काय महत्व आहे?
ओम तत्सत हे परब्रह्माचं म्हणजे सुप्रीम रियालिटीचं प्रतीक मानलं जातं. गीतेनुसार कोणतंही यज्ञ, दान, तप सुरू करताना याचं स्मरण केलं तर त्या कर्मामधले दोष निघून जातात आणि ते कर्म परमात्म्याशी जोडलं जातं. भर थांबून ओम तत्सतचं स्मरण करणं, it helps to align your actions with a higher purpose. आपले इंटेन्शन्स शुद्ध होतात.
अच्छा, म्हणजे कर्माला एक हायर कनेक्शन देतो हा मंत्र.
हो, असं गीतेत म्हटलं आहे. तर या सगळ्या चर्चेचा, या अध्यायाचा आजच्या काळात काय अर्थ आहे, काय महत्व आहे?
हेच की Swami Mukundananda पण सांगतात की आजच्या धावपळीच्या जगात, जिथे इतके सोशल मीडिया प्रेशर्स आहेत, कामाचं ओझं आहे, एक्सपेक्टेशन्स आहेत, तिथे हा अध्याय आपल्याला एक प्रकारे इंटेन्शनल लिव्हिंगसाठी, म्हणजे सहेतुक जगण्यासाठी एक रोडमॅप देतो.
हम्म बरोबर. आपली श्रद्धा नक्की कोणत्या प्रकारची आहे, आपल्या सवयी सात्विक आहेत की राजसिक की तामसिक, आपले हेतू काय आहेत कृतींमागे, हे समजून घ्यायला हा अध्याय मदत करतो. It encourages self reflection.
म्हणजे थोडक्यात, आपली श्रद्धा एकसारखी नसते, ती सतत बदलत असू शकते आणि ती या तीन गुणांनी प्रभावित असते आणि त्याचा थेट परिणाम आपल्या कर्मांवर आणि एकूण जीवनावर होतो.
अगदी. आपण आपल्या कृतींमागचा का, वाय समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
हां. हां.
तो इंटेन्शन काय आहे, तो सत्वगुणी आहे, रजोगुणी आहे की तमोगुणी?
बरोबर. आणि हे ओळखता आलं तर कदाचित आपण अधिक चांगलं, अधिक पर्पजफुल आयुष्य जगू शकतो.
निश्चितच. आजच्या चर्चेनंतर एक विचार नक्की मनात घोळत राहील.
कोणता?
की आपल्या रोजच्या अगदी लहान सहान कृतींमागे, अगदी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत, आपण जे काही करतो, बोलतो, विचार करतो, अगदी घरातल्यांशी बोलणं असो, ऑफिसमधला काम असो, मित्रांशी गप्पा असो, या सगळ्यांमागे कोणता गुण अधिक प्रभावी आहे?
हां. हां. हां हां. हं.
सत्व, रज की तम?
हं.
हे जर आपण ओळखायला शिकलो तर अधिक अर्थपूर्ण आयुष्य जगता येईल का?
नक्कीच, विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा. आपल्या निवडी, आपले हेतू तपासून पाहण्याची गरज आहे.
हो, self awareness is the key.
Fantastic चर्चा झाली आज. भेटूया पुढच्या वेळी बुक पॉडकास्ट झोनवर.
नक्कीच.